उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaj TV, आवाज आपल्या सर्वांचा.
मंत्र्यांचं करायचं काय? या कृषी मंत्र्यांचं करायचं काय?
धिक्कार असो, धिक्कार असो,
कृषी मंत्र्यांचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो. शेतकऱ्यांना नाही आम्ही,
आम्ही करतो जंगली रमी.
शेतकऱ्यांचा
परत जा, परत जा, परत जा.
MANIKRAO KOKATE परत जा.
शेतकऱ्यांना नाही हमी,
आम्ही करतो जंगली रमी.
शेतकऱ्यांना नाही हमी, परत जा.
आम्ही करतो जंगली. MANIKRAO KOKATE परत जा.
शेतकऱ्यांचा करणारा धिक्कार असो, MANIKRAO KOKATE परत जा, परत जा, परत जा.
धिक्कार असो, धिक्कार असो. परत जा, परत जा, MANIKRAO KOKATE परत जा. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
परत जा. काय?
खाली डोकं वरती पाय.
कृषी मंत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
परत जा, परत जा,
MANIKRAO KOKATE परत जा.
परत जा, परत जा.
MANIKRAO KOKATE परत जा.
या कृषी मंत्र्यांचं करायचं काय?
महाराष्ट्रासाठी अतिशय शोकांतिका आहे की या राज्याचे कृषी मंत्री MANIKRAO KOKATE विधान भवनामध्ये बसून रमीचा पत्त्याचा गेम या ठिकाणी खेळत आहेत. हा अतिशय चुकीचं वर्तन त्यांनी केलेलं आहे, ते शोभनीय नाही. यासाठी धुळे जिल्हा RASTRWADI काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा धुळे जिल्ह्याला विरोध करतोय. त्यांनी जिल्हा दौरा करू नये, त्याऐवजी पत्त्यांचा गेम त्यांनी खेळावा आणि तात्काळ राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.